मिरज किल्ला भाग बांधकाम अपघात प्रकरणी शिवसेना ठाकरे गट आक्रमक. खुशीच्या एकच्या मालकावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची जिल्हाध्यक्ष पैलवान विशालसिंग राजपूत यांनी केली मागणी. मिरज किल्ला भागातील खुशी वन अपार्टमेंटच्या बांधकाम साईटवर निष्काळजीपणामुळे झालेल्या अपघातात एका निष्पाप कामगाराचा मृत्यू तर काही कामगार जखमी झाल्यानं संतापाची लाट उसळली आहे. या गंभीर प्रकरणी शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख पैलवान विशालसिंग राजपूत यांनी मिरज शहर पोलीस निरीक्षकांकडे निवेदन देत मालक कासिम मनेर व संबंधित ठेकेदार यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. राजपूत यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलंय की अपार्टमेंटच्या बांधकामासाठी कोणतीही कायदेशीर परवानगी घेतली नसल्याचं समजतंय. 40 फूट खोल खड्डा खणणे, त्यातील मुरुम काढून विक्री करणे तसेच कामगारांच्या सुरक्षिततेसाठी विमा व इतर कोणत्याही नियोजन न करणं या सर्व प्रकारात गंभीर निष्काळजीपणा झालाय. याच कारणामुळे साईटवर झालेला अपघात घडून कामगाराचा मृत्यू झाला. मृत कामगाराच्या वारसांना तसेच जखमींना तातडीनं नुकसान भरपाई द्यावी अशी मागणीही राजपूत यांनी केली आहे. शिवसेनेनं इशारा दिलाय की जर संबंधितांवर गुन्हे नोंदवून कारवाई केली नाही तर गणपती उत्सवानंतर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन व उपोषण करण्यात येईल. मिरज शहरातील या घटनेनं प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून बांधकाम व्यवसायातील बेफिकिरीमुळे होणाऱ्या कामगारांच्या बळीवरून शिवसेना आक्रमक भूमिकेत आली आहे.
मिरजेच्या किल्लाबाग येथील खुशीवन कन्स्ट्रक्शनच्या ठिकाणी कालच काम करत असताना एका कामगाराचा मृत्यू झाला असून 6 ते 7 लोक त्यात अपघातात लागलेला आहे त्या लोकांना. तर त्या खुशीवन जे कॉन्ट्रॅक्टर आहे कासिमभाई मनेर यांनी निकृष्ट दर्जाचं काम चालू केलेलं असून त्या बांधकामास कोणतीही परवानगी नसल्याचे आम्हाला समजलेले आहे. तरी ज्या कामगाराचा मृत्यू झाला आहे आणि ज्या कामगारांना लागलेला आहे त्यांना ताबडतोब भरपाई ह्या कासिम मनेर यांनी द्यायला पाहिजे. त्याचबरोबर कासिम मनेर आणि त्यांचे जे काय पार्टनर लोक असतील किंवा त्या जागेचे मालक असतील यांची सखोल चौकशी करून त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा यासाठी शिवसेना सांगली जिल्ह्याच्या वतीने आम्ही या ठिकाणी सन्माननीय PI साहेबांना पत्र दिलेलं आहे. त्याचबरोबर एक वर्षापूर्वी मिरज पंढरपूर रस्त्याला पाईपलाईनचं काम चालू, त्या ठिकाणी त्या खड्ड्यामध्ये एक कामगार मृत्युमुखी पावला, तर त्यावेळेला मिरज शहर PI यांनी त्या JCBच्या मालकावर आणि त्या ड्रायव्हरवर दोघांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केलेला. तर तोच अहवाल आम्ही PI साहेबांना माहिती करून दिली आणि त्याप्रमाणे जे कोण कासिमभाई मनेर यांच्यावर आणि त्यांच्या पार्टनर लोकांच्यावर सदळ मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा आणि जर गुन्हा हा गणपती विसर्जन होईपर्यंत नाही दाखल झाला तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय, आयुक्त, कामगार आयुक्त, महापालिका यांच्या दरवाजामध्ये उपोषण, आंदोलन आणि निदर्शनं करणार आहे.
यावेळी उपजिल्हा प्रमुख महादेव मगदूम, मिरज शहर प्रमुख महादेव हुलवान, सुरेश भोसले, पांडुरंग लोहार, आनंद राजपूत, सरोजनी माळी, शकिरा जामदार, स्नेहल माळी, बबन गायकवाड, अमित सिंग राजपूत, सूरज इसापुरे, कुबेर सिंग राजपूत, गिरीश जाधव, सानिया पठाण, समीना हवलदार, आशिपा पटवेकर आदी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.